यायला वाटत नाही.
दादा, मला प्रश्न पडलाय.
मग उचल.
नाही नाही, प्रश्न विचारायचा आहे. हा.
हा, विचार विचार विचार.
दादा, तुम्ही तुमची पॅन्ट कुठे शिवता?
याला काय याने प्रश्न विचारा नरसाळ्या, माझी चड्डी कुठे शिवतो?
हा.
अरे माझी चड्डी जिथे फाटते तिथे शिवतो.
तसं नाही, मला जाऊ दे, राहू दे, राहू दे. दादा, तुमचे चित्रपट साता समुद्रा पार सगळे, म्हणजे Guinness book of world record मध्ये तुमचं नाव आहे. दादा, काय काय मराठी चित्रपटाला कुठल्या कुठे घेऊन पोहोचवलं.
हो
सिल्वर जुबली चित्रपट झाले दादांचे.
हो.
दादा, बोट लावीन तिथे गुदगुल्या, बोट लावीन तिथे गुदगुल्या, मग हात लावीन तिथे?
हा. अरे नरसाळ्या, हात लावीन तिथे खाज. यायला काय अरे, हा?
बरोबर बरोबर.
मला सांग, हा, गावात काय कार्यक्रम आहे ना?
हा.
हा.
हो, गावात खूप चांगला कार्यक्रम आहे, म्हणून तर दादा तुमचा आशीर्वाद पण लागायला पाहिजे ना. हा?
हा, मग एवढ्या लांबून आलो, त्याला तिकडे अप्सरा उर्वशी रंभा त्यांना सोडून मी इथे आलो कशासाठी?
इथे पण हा, इथे काही कमी नाही आहे. इथे पण एक लावणीचा कार्यक्रम होणार आहे, तुम्ही बघाच.
हा?
अहो, काय लावणी आहे, पतंग उडवीत होते. हा हा
अरे वा वा वा, पतंग उडीत होते. मग आता मला घेऊन चल.
हा, मी तुम्हाला आता चंद्रावर घेऊन जातो.
हा?
सध्या काय झालंय माहितीये का, आपल्याला ना चंद्रावर जाऊया आणि ती पतंग जी उडवणारी होती ना, ती चंद्रा झाली आता.
हा? अरे बाप रे, मग ती चंद्रा येणार.
कळलं आता? चला मग.
चला चला चला.
चंद्रा येणार आहे. अहो, काय नाचते ती चंद्रा.
अरे तुझ्या मागे, अरे थांब ए तुझ्या नरसाळ्या.
राहू दे, ती राहू दे. दादांचे हेडफोन हातात घेऊ नको.
हा.
चल चला दादा, पतंग उडवायला चला चला.
अरे बाबा नको, माझी चड्डी उडल.
<laughs>